शरद पवारांना टिंगल करण्याचा अधिकार, पण महात्मा गांधींचं प्रसिद्ध वाक्य सांगत संभाजीराजे यांनी दिलंय पवारांना प्रत्युत्तर. राज्यात तयार झालेल्या तिसऱ्या आघाडीबाबत बोलताना शरद पवार यांनी टिंगल उडवली होती. आज संभाजीराजे छत्रपती यांनी प्रत्युत्तर दिलंय. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत. शरद पवार यांना टिंगल करण्याचा अधिकार आहे. इतर कोणी असतं तर मी खपवून घेतलं नसतं, असं संभाजीराजे यांनी म्हटलेलं आहे. महात्मा गांधी नेहमी सांगायचे, आधी दुर्लक्ष करतील, मग टिंगल करतील, मग ते लढतील, नंतर मग तुम्ही जिंकाल. हे महात्मा गांधींचं प्रसिद्ध वाक्य सांगत संभाजीराजेंनी शरद पवारांना प्रत्युत्तर दिलंय. राज्यात तिसरी आघाडी झालेली आहे. ही तिसरी आघाडी संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी, बच्चू कडू यांनी एकत्र येत तयार केली आहे. याचा काही परिणाम होईल का, असा सवाल प्रसार माध्यमांनी शरद पवार यांना विचारला होता. त्यावर बोलताना शरद पवार म्हणाले होते की हे लोक एकत्र येत आहेत याचा अर्थ परिणाम होणारच. संभाजीराजे यांच्यासारखे महान घराण्यातील लोक आहेत, त्यामुळे नक्कीच परिणाम होईल, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. तिसऱ्या आघाडीमुळे आमची झोप गेली, आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ आहोत, आता आमचं काय होणार, असा टोला देखील शरद पवार यांनी लगावला आहे.
असं पवारसाहेब बोलले, माझं नाव घेतलं. हा, हे चांगलं आहे, माझं नाव घेतलं. आता पवार साहेबांनी ते ज्येष्ठ आहेत, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, टिंगल करण्याचा त्यांनाच अधिकार आहे, बाकी कोणाला नाही. माझ्या जर कोणी दुसऱ्यांनी केली तर मी ते खपून सुद्धा घेणार नाही, पण पवार साहेबांनी पूर्वीसुद्धा माझ्यावर केलेली आहे, म्हणून माझ्यासाठी काही ते नवीन नाही. पण मला महात्मा गांधींचं एक वाक्य आठवतंय. महात्मा गांधी काय म्हणतात, पहिल्यांदा ते तुम्हाला दुर्लक्ष करतील, पहिल्यांदा तुम्हाला दुर्लक्ष करतील, मग ते तुमच्यावर हसतील, मग ते तुमच्यावर लढतील आणि मग तुम्ही जिंकाल. आणि म्हणून मी महात्मा गांधीजींनी जे वाक्य रचना इतकी छान पद्धतीने मांडलेली आहे, त्या महात्मा गांधीजींच्या विचाराने आम्ही पुढे चाललोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.